नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, कृषी आधारित व्यवसाय म्हणजेच शेतीवर आधारित जे इतर व्यवसाय आहेत या व्यवसायांच्या वाढीसाठी किंवा या व्यवसायांना प्रोत्साहन देण्यासाठी मित्रांनो राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडून अनेक प्रकारच्या योजना ज्या आहेत त्या योजना राबविल्या जातात आणि अशा प्रकारच्या शेतीपूरक व्यवसायासाठी अनुदानाची तरतूद सुद्धा या प्रकारच्या योजनेतून इथं केली जाते. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो अशाच एका कृषीपूरक व्यवसायाची माहिती आपण घेणार आहोत. तो व्यवसाय कोणता आहे, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत, अर्ज कुठे करायचा, लाभार्थी कोण आहेत, म्हणजेच या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं आदी सर्व प्रकारची माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन असाल तर KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की व्हिडिओ पहा. मित्रांनो या ठिकाणी एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस नुसार राज्य योजनेअंतर्गत स्वयंचलित reeling machine, multi end reeling machine twisting unit करिता शेड उभारण्यास अनुदान देण्याबाबतचा एक शासन जी आर एक शासन निर्णय दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस या दिवशी मित्रांनो इथं निर्गमित केलेला आहे आणि या जी आरची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि याच जी आरमध्ये मित्रांनो जे चाळीस लाख रुपयेचं अनुदान आहे त्या चाळीस लाख रुपये अनुदानाची माहिती याच जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. तर तो कोणता उद्योग आहे तर त्याची माहिती आपण पाहूयात. या इथं प्रस्तावनेमध्ये रेशीम उद्योग हा कृषी व वनसंपत्तीवर आधारित रोजगाराची प्रचंड क्षमता असलेला उद्योग आहे. राज्यातील हवामान हे रेशीम शेतीसाठी पोषक आहे. वातावरणाच्या लहरीपणामुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी तसेच नियमित व हमखास उत्पन्न मिळवण्यासाठी रेशीम उद्योग हा राज्यातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. शेतकऱ्यांना तसेच रेशीम उद्योजकांना चालना देण्यासाठी दिनांक दोन जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयाद्वारे एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस अठ्ठावीस मधील परिच्छेद सात पॉईंट सात ई नुसार स्वयंचलित reeling machine, multi end reeling machine twisting unit करिता शेड उभारण्यास अनुदान देय करण्यासाठी राज्य योजना घोषित करण्यात आली आहे. तर मित्रांनो हे जे चाळीस लाख रुपयाचं अनुदान आहे, शेतीपूरक जो व्यवसाय आहे रेशीम उद्योग, या रेशीम उद्योगाच्या शेड उभारणीसाठी हे चाळीस लाख रुपये जे अर्थसहाय्य आहे, जे अनुदान आहे ते इथं दिलं जाणार आहे.
तर त्यासाठी किती बांधकाम असलं पाहिजे, किती स्क्वेअर फुटाचं शेड आहे ते असलं पाहिजे, याची माहिती मित्रांनो या जी आरमध्ये इथं दिलेली आहे. दहा हजार स्क्वेअर फुटाचं जर बांधकाम असेल शेडचं तर त्यासाठी मित्रांनो चाळीस लाख एवढं अनुदान इथं देय असणार आहे किंवा ते बांधकाम करण्यासाठी येणाऱ्या खर्चाच्या पन्नास टक्के रक्कम इथं अनुदान स्वरूपामध्ये दिली जाणार आहे. जर तेच बांधकाम किंवा ते शेडचं जर बांधकाम तुमचं सहा हजार स्क्वेअर फुटाचं असेल तर डी एस आर दराच्या पन्नास टक्के किंवा रुपये वीस लक्ष यापैकी जे कमी असेल तितके अनुदान मित्रांनो इथं देण्यात येणार आहे. आणि जर शेड चार हजार स्क्वेअर फुटाचा असेल डी एस आर दराच्या पन्नास टक्के किंवा पंधरा लक्ष यापैकी जे कमी असेल तेवढं अनुदान इथं दिलं जाणार आहे. तर मित्रांनो इथं पुढे माहिती दिली आहे पंधराशे स्क्वेअर फुटासाठी तीन लक्ष आणि तीन हजार फुटासाठी सहा लक्ष एवढ्या अनुदानाची तरतूद मित्रांनो इथं राज्य शासनाने केलेली आहे आणि हा जो जी आर आहे तो जी आर इथं निर्गमित केलेला आहे. त्यानंतर मित्रांनो आपण लाभार्थी अर्हता म्हणजे या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो जे वैयक्तिक लाभार्थी आहेत ते वैयक्तिक लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. एखादी कंपनी असेल, सहकारी संस्था असेल किंवा बचत गट असेल किंवा अशासकीय ज्या संस्था आहेत या सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो त्यानंतर आपण त्यासाठी जे आवश्यक असणारी कागदपत्रे आहेत, कागदपत्रे कोणती आहेत याची माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर मित्रांनो तुम्हाला जर का या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासोबत त्या अर्जासोबत जोडायची कागदपत्रे आहेत ती खालीलप्रमाणे मित्रांनो इथं कागदपत्रे तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तुमच्या जागेच्या मालकी हक्काचं गाव नमुना क्रमांक सात अ किंवा सात बारा आठ अ हा असणं आवश्यक आहे. याशिवाय मित्रांनो दुसरं जे डॉक्युमेंट आहे जागा अकृषक बांधकामास परवानगी असल्याबाबतचे प्रमाणपत्र तुमच्याकडं असलं पाहिजे. जागा जर भाड्याने घेतली असेल तर तशा पद्धतीचं जे लीज करारनामा आहे तो करारनामा इथं तुमच्याकडे असला पाहिजे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी जर राहत असाल तर हा व्यवसाय सुरू करण्यासाठी जे नाहरकत प्रमाणपत्र आहे ते तुमच्याकडं असणं आवश्यक आहे. त्यानंतर पाचवं जे डॉक्युमेंट आहे ते केंद्रीय रेशीम मंडळाकडील रिलिंग प्रशिक्षण प्रमाणपत्र याबाबतचं आहे आणि हे प्रशिक्षण तुम्ही पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडं या अर्जासोबत बाकीचे कागदपत्र आहेत ते जोडताना असणं आवश्यक आहे. याशिवाय आधार कार्ड, मतदान card, ration card, driving licence, T A N प्रमाणपत्र, जी एस टी एन प्रमाणपत्र आणि पॅन कार्ड ही कागदपत्र सुद्धा तुम्हाला इथं आवश्यक असणार आहेत. जर तुम्ही कास्टमधून जर अर्ज करणार असाल जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. याशिवाय राष्ट्रीयकृत बँक पासबुक जे आहे त्या पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, बँकेचं स्टेटमेंट, बँकेचं जर कर्ज जर घेतलं असेल तर बँकेचे मंजुरी पत्र आणि शेड बांधकाम नकाशा इत्यादी गोष्टी मित्रांनो या अर्जासोबत तुम्हाला जोडण्यासाठी आवश्यक आहेत. याशिवाय प्रस्तावित जागेचा स्थळदर्शक नकाशा सुद्धा मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपण अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा याची माहिती पाहूयात. तर मित्रांनो हा जो अर्ज आहे हा अर्ज ऑफलाईन पद्धतीनं तुम्हाला करायचा आहे आणि हे डॉक्युमेंट पी डी एफमध्ये तुम्हाला या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे. तर त्या ठिकाणून तुम्ही ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जे रेशीम कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्हाला जमा करायचा आहे आणि तो पण ऑफलाईन पद्धतीनं. मित्रांनो तो जो अर्ज आहे जिल्हा रेशीम कार्यालयाकडे पाठवण्याचा अर्ज, तो अर्ज सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्हाला प्रत्येक घटकासाठी इथं स्वतंत्र अर्ज करावा असं सांगितलेलं आहे आणि तो जो अर्ज आहे तो अर्ज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. त्यासाठी तुम्हाला एक पासपोर्ट आकाराचं रंगीत छायाचित्र जे आहे ते आवश्यक आहे. इथं प्रति रेशीम विकास अधिकारी श्रेणी एक श्रेणी दोन जिल्हा रेशीम कार्यालय, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता त्या जिल्ह्याचं नाव इथं टाकायचं आहे. आणि राज्य योजनेअंतर्गत स्वयंचलित reeling machinery, multi end reeling machinery, twisting machinery युनिटसाठी शेड अनुदान लाभ मिळण्याबाबत अशा आशयाचं मित्रांनो जे पत्र आहे तुम्हाला रेशीम विकास अधिकाऱ्यांना पाठवायचा आहे. हा जो अर्जाचा नमुना आहे हा अर्जाचा नमुना सुद्धा मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे आणि तो पण पी डी एफमध्ये त्याची लिंक मी इथं दिलेली आहे. तर त्या ठिकाणाहून तुम्ही अर्ज डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.